धाराशिवमध्ये रमजान ईद उत्साहात साजरी, ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज अदा. धाराशिव रमजान ईदचा पवित्र सण आज 31 मार्च धाराशिवमध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत सामूहिक नमाज अदा केली. ईदगाह मैदान नमाजी बांधवांनी फुलून गेले होते. ईद निमित्त जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी यांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी गळाभेट घेत पुष्पगुच्छ देऊन स्नेहभाव व्यक्त केला. शांतता आणि सलोख्याचे वातावरण कायम राहावे यासाठी पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. ईदगाह मैदान परिसरात तसेच शहरातील प्रमुख ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले होते. दरम्यान ईद निमित्त मुस्लिम समाजातील नागरिकांनी एकमेकांना ईद मुबारक म्हणत गळाभेट घेतली. घराघरात स्वादिष्ट शिरखुर्म्याचा आस्वाद घेत पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. आपल्या परिसरातील प्रत्येक घडामोडी जाणून घेण्यासाठी Yuva mashal यूट्यूब व फेसबुक चॅनलला फॉलो करा.
काय नाव आहे तुझं?